नमस्ते, नमस्कार, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तमाम माझ्या महाराष्ट्रातील पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थी मित्रांना माझा नमस्कार. ग्राउंड चालू आहे सर्वांचे, मैदानी चाचण्या चालू आहेत. ग्राउंड कमी पडतात, ग्राउंड जास्त पडतात, चिपचा प्रॉब्लेम आहे. शंभर मीटरला शून्य मार्क पडतात, पाच मार्क पडतात. काल तर बघितलं, मला वाटतं शंभर मीटरला पंधरा पैकी सोळा मार्क पडले. हा सगळा गोंधळ प्रक्रिया सगळी चालू आहे. त्याच्यात चंद्रपूरवाल्यांनी परत शंभर मीटरला पुन्हा आणलेले. पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी शेवटपर्यंत पाहणारा अतिशय महत्वाचा व्हिडिओ असणार आहे. पोलीस भरतीची तयारी करत असताना आणि ग्राउंडच्या कट ऑफ संदर्भात बरेच विद्यार्थ्यांनी काल नुसतं ग्राउंड देऊन आले मेसेज, सर कट ऑफ सांगा, कट ऑफ सांगा. लक्षात ठेवा, अजून कुठलेच ग्राउंड परफेक्ट पूर्ण झालेले नाहीत. दोन चार जे काही झाले त्या कट ऑफ संदर्भात पण आपण बोलणार आहे. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुमचा पुण्याला फॉर्म असेल, ठाण्याला फॉर्म असेल, नाशिकला फॉर्म असेल, मुंबईला फॉर्म असेल, कट ऑफ काय लागेल या संदर्भात पण आपण चर्चा करणार आहे. ग्राउंडच्या कट ऑफ संदर्भात कोणत्या विद्यार्थ्यांनी अभ्यास करायला सुरुवात केली पाहिजे ते सगळी सविस्तर चर्चा आजच्या या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून होणार आहे. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा, एकदम व्यवस्थित आहे. आणि पोलीस भरती करणाऱ्या तमाम माझ्या बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून आपल्याकडून कोणतीच महत्वाची माहिती मिस होणार नाही. चला तर मग जास्त उशीर न करता आपण सुरुवात करतोय. मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती मैदानी कट ऑफ कट ऑफ दोन हजार सव्वीस पुणे, मुंबई, नाशिक, नागपूर किंवा इतर असेल, रेल्वे असेल, कारागृह असेल वगैरे सगळी चर्चा करणार आहे. आजचा जो व्हिडिओ आहे, सर्वप्रथम सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो का बरेच दिवस झाले माझ्याकडून पोलीस भरतीचा व्हिडिओ पडला नाही. भरपूर जण म्हणले सर तुम्ही पोलीस भरती का व्हिडिओ करत नाही, का व्हिडिओ? दादांनो, बिनकामाचे व्हिडिओ करायला मला आवडत नाही, तुम्हाला आधी पण माहिती. फेक न्यूज असेल किंवा बाकीचं काय जे अधिकृत काय असेल ते मी सांगण्याचं काम करत असतो. त्याच्यामुळे मध्यंतरी काही अपडेट्स नव्हत्या. जाहिरात येण्यापर्यंत तुम्ही पाहिलं असेल आपले किती व्हिडिओ होते किंवा किती प्रयत्न होते सगळ्या गोष्टींसाठी. जाहिरात आली, तुमचं काम तुम्हाला करायचं असतं, नो डिस्टर्ब. त्याच्यामुळे थोडेसे व्हिडिओ मध्यंतरी कमी झाले. काळजी करू नका, इथून पुढे आपले व्हिडिओ पुन्हा रेग्युलर सुरू होतील, काहीच टेन्शन घेऊ नका. सगळे कट ऑफ असतील, ग्राउंडचे कट ऑफ असतील, लेखीचे कट ऑफ असेल, फायनल कट ऑफ असेल, सगळं जिल्हा वाईज इथून पुढे आपली सिरीज पुन्हा सुरू होईल. आलं लक्षामध्ये? त्यासाठी जर हे सगळी माहिती तुम्हाला मोफत घर बसले जर ऐकायची असेल तर लगेच चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा. ओके, चला जास्त काही बोलत नाही, डायरेक्टली सुरुवात करतोय मी ग्राउंड कट ऑफ. मात्र ग्राउंडच्या कट ऑफ संदर्भात, ग्राउंडच्या कट ऑफला सुरुवात करण्यापूर्वी एक गोष्ट मी तुम्हाला एक कट ऑफ लागलेला त्या कट ऑफ बद्दल बोलतो आणि मग त्याच्यावरून आपण तुम्हाला एक ठरवूया. विद्यार्थी मित्रांनो, पुणे ग्रामीणचा कट ऑफ लागलेला आहे, तुम्हाला माहिती आहे. चालकचा पन्नास पैकी पन्नास जरी असला तर काही नावखं नाही. चालकला पन्नास मार्क मोस्ट ऑफ भरपूर विद्यार्थी घेतात. मात्र पाठीमागच्या वर्षी चालकला पन्नास पैकी पन्नासचा प्रमाण लय होतं, या वर्षी जास्त नाही, अजिबातही जास्त प्रमाण नाही. फॉर एक्झाम्पल तुम्ही आता बारकाईने ऐकायचं, एकदम बारकाईने लक्षपूर्वक ऐका, एकदम विस्तारित स्वरूपामध्ये व्यवस्थित पहा. आता या ठिकाणी <clears throat> बघा, पुण्याचा जे पुण्याला एकूण जागा होत्या एकोणसत्तर, किती जागा होत्या बाळांनो? एकोणसत्तर जागा असताना त्या पुण्याचा ओपनचा कट ऑफ आहे एकोणचाळीस.
विचार करण्यासारखी गोष्ट आहे दादा, एकोणसत्तर जागा म्हणजे काही कमी जागा नव्हत्या त्या. त्याच्यासाठी तीन साडेतीन हजार फॉर्म आलेले, दोन अडीच हजार काय असतील ते फॉर्म आलेले त्यासाठी. दादांनो, एकोणसत्तर जागांसाठी जर ओपनचा कट ऑफ एकोणचाळीस लागतोय, तुम्ही विचार करा आजपर्यंत कुठला ओपनचा कट ऑफ एकोणचाळीस लागला का? मग त्याच्यावरून तुम्ही लक्षपूर्वक द्या, एक मिनिट लक्ष द्या. सगळ्यांचे भाकीत यावर्षी खोटे ठरतायत, सगळी गडबड उलटी पालटी होतीये. ज्याच्यावर लय विश्वास होता का हा पन्नास पैकी पन्नास ग्राउंड घेईन, तो आलाय पंचेचाळीस घेऊन, आणि जो बेचाळीस घेईन तो आलाय सत्तेचाळीस घेऊन. म्हणजे सगळं उलट पालट होते. वेळ, त्यानंतर तिथं ग्राउंड मध्ये असणारी तुमची स्थिरता, तुमची मेंटॅलिटी, ह्या गोष्टीवरती सगळ्या गोष्टी डिपेंड असतात. आता सगळ्यात महत्वाचं दादांनो, त्या ठिकाणी महिलांचा जो कट ऑफ आहे फिमेलचा पंचवीस सव्वीस अठ्ठावीस अठ्ठावीस सव्वीस पंचवीस एकतीस सदोतीस, सगळा सरसगट कट ऑफ आहे, हाच कट ऑफ आहे सगळीकडे. मग मला सांगा त्या ठिकाणी कमी विद्यार्थ्यांचे फॉर्म होते, जागा कमी होत्या म्हणून मग तिथं काय रेग्युलर नवीन विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला होता का? नाही, एकदम टॉपच्या विद्यार्थ्यांचे फॉर्म होते, तरी सुद्धा कट ऑफ एवढा कमी लागलाय. अजून एक उदाहरण देतो सिंपल, पुणे सिटी पोलीस. पुणे शहरला सोळा तारखेला ग्राउंड सुरू झालं, सोळा सतरा अठरा तीन दिवस झाले, आज सुट्टी आहे. पुणे शहरचं ग्राउंड सुरू होऊन तीन दिवस झाले. तीन दिवसाच्या तीन पीडीएफ पुणे शहरच्या वेबसाईटवरती आलेला. मुलींचे मार्क तुम्ही चेक करा, पन्नास मार्क असू द्या, पन्नास मार्क म्हणजे लई मोठी गोष्ट नाही का, सगळ्यांना नसतात पन्नास मार्क, एक पाच दहा लोकांना राहतात पहिले, फक्त दहा पंधरा याच्या पलीकडे नसतात. आलं लक्षामध्ये? त्याच्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट, त्या पोरींची संख्या जर सगळी मोजली त्या तीन पीडीएफ ची मिळून तर एक हजार, अडीच हजार आणि चार हजार काहीतरी सात आठ हजाराच्या आसपास जाते. आणि त्याच्यामध्ये चारशे तीनशे चारशे तीनशे एवढेच पोर असे आहेत का ज्यांची संख्या पस्तीसच्या पुढे. किती? पस्तीसच्या पुढे. म्हणजे सरळ सरळ पुण्याचे राहिले मी दोन तीन दिवस ग्राउंड. आता मला एक समजत नाही, विद्यार्थ्यांची अबसेंटी खूप आहे ग्राउंडला. नक्की अबसेंटी काय असण्याचं कारण काय आहे? कारण काय फॉर्म तर सिंगल आहे, म्हणजे तुमचं जिथं ग्राउंड आहे ते तुम्हाला देणं, तरीही अबसेंटी आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट, सगळीकडेच आलेला चिप घोटाळा, चिप घोटाळा, चिपचे प्रॉब्लेम झाले होते, त्याबद्दल पण आपण विद्यार्थ्यांना सपोर्ट आहेच आपला. काय तुम्ही पाहिलेलं, आपल्याला बोलायला आवडत नाही जास्त, काय पाठीमागे वयवाडीपासून तुम्ही पाहत आलेले आहात, त्यामुळे ते काय मी जास्त सांगत नाही, पण जे आहे ते योग्य होईल, कोणावर अन्याय होणार नाही, काळजी करू नका. चंद्रपूरवाल्यांनी परत शंभर मीटरचं बोलावलेलं आहे. आता राहिला प्रश्न तो, त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाची एक गोष्ट अजून एक अशी का पुणे शहरच्या त्या पीडीएफ मध्ये जर विचार केला तर दोन हजार तीन हजार चार हजार मुलींमध्ये, चार चार हजार मुलींमध्ये इतक्या मुली नापास आहे, पन्नास टक्के मुली फेलच आहेत त्या पुणे शहरला, पन्नास टक्के मुली फेल आहे डायरेक्ट. तुम्ही त्या पीडीएफ पहा, म्हणजे त्या पुणे शहरला ज्याला सदोतीस मार्क आहे, पस्तीस मार्क आहे, चौतीस मार्क आहे, त्या सुद्धा मुलींना लेखी परीक्षेला तिथं संधी भेटणार आहे, कोणत्याही कॅटेगरीची असली तरी. कारण का ओपनच्या मुलींचा कट ऑफच सदोतीस एकोणचाळीस चाळीसच्या आसपास राहायला बसलाय ओपनच्या मुलींचा कट ऑफ. कारण का मार्क पडत नाही, जागा आहेत पाचशे वीस, म्हणजे मुली घ्यायच्या जवळजवळ साडेपाच सहा हजार असे. त्याच तुलनेत मुलांचं पहा, मुलांचंही चालकचं ग्राउंड असेल किंवा मुलांचं उद्या परवापासून शहरचं ग्राउंड चालते. हल्ली झाले काय, मुंबईत पण आहे ना जे पंचेचाळीस वाले ते बेचाळीस वाले, सत्तेचाळीस वाले पंचेचाळीस वाले, आउट ऑफ वाले सत्तेचाळीस वाले, दोन दोन तीन मार्कांनी सगळे मुलं खाली घसरतात. या वर्षी काय माहिती का, सगळ्याच ठिकाणी ग्राउंड पुढे, असं एकही जिल्हा नाही का ज्या ठिकाणी ग्राउंड टॉपचं पुढे राहिले. पाच दहा असतात तो ते टॉपर असतात, सोडून द्या, पाच दहांचा असतात लक्ष्मणी. त्याच्यामुळे या वर्षीचा ग्राउंडचा कट ऑफ ओपन त्या मुलांना लक्षपूर्वक ऐका आता, आता लक्षपूर्वक लक्ष द्या इकडं. ओपनच्या मुलांसाठी लक्षामध्ये हा ओपन फिमेल ती मुंबई असू नाही तर नाशिक असू नाही तर पुणे असो, ओपनचा कट ऑफ, ओपनच्या मुलांचा कट ऑफ या वर्षी एक्केचाळीस मार्क खूप झालेत. लईत वाढला तर त्रेचाळीस पर्यंत हा कट ऑफ जाऊ शकतो, याच्या पुढे ओपनचा कट ऑफ जात नाही. मित्रांनो तुम्ही बरेच लोक स्टेटस ठेवतात, काही आमच्या विद्यार्थ्यांना एवढे मार्क आले, त्यांच्या विद्यार्थ्यांना एवढे मार्क आले, स्टेटस पन्नास पन्नास स्टेटस राहतात आणि ज्यावेळेस फायनल निकाल लागतो त्या पन्नास पैकी दोन पण स्टेटस स्टेटस नसतात. आलं लक्षामध्ये? म्हणजे विषय काय राहतो, ग्राउंड वरती नुसतं काही नसतं, पुढे जी शंभर मार्काची लेखी परीक्षा आहे या वर्षी तुमच्या माहितीसाठी सांगतो, ग्राउंडवर काही ठरणार नाही, लेखी परीक्षेवर सर्व तुमचं मेरिट ठरणार. याचं कारण सांगतो, मुलांना ग्राउंडला मार्क कमी येतात, ग्राउंडचा कट ऑफ कमी लागण्याची शक्यता आहे आणि जर ग्राउंडचा कट ऑफ कमी लागतो म्हणजे जे हुशार विद्यार्थी त्यांना मार्क ग्राउंडला जास्त येत नाही ते विद्यार्थी सुद्धा स्पर्धेत असणार आहे. आणि एखाद्याने पन्नास पैकी सत्तेचाळीस मार्क घेतले आणि एखाद्याने सदोतीस घेतले, ह्या सत्तेचाळीस वाल्यांनी मार्क घेतले साठ आणि या सदोतीस वाल्यांनी मार्क घेतले सत्याऐंशी, कुठला तुमची बरोबरी होणार आहे, कुठला कुठं नेऊन ठेवलेला आहे. म्हणजे सदोतीस कट ऑफ लागून जरी हा बसला, याला जरी दहा मार्काचं इथं लीड असेल तर यांनी इकडे कुठलं कुठं लीड नेऊन ठेवले, साठ कुठं म्हणजे सत्तावीस मार्काने पुढे गेला. आलं लक्षामध्ये? किंवा सत्य अठ्याहत्तर जरी मार्क पडले याला अठ्याहत्तर तरी अकराने पुढे, म्हणजे बरोबरीनं एक एक मार्काने ते पुढे जातो. म्हणजे लेखी परीक्षा यावर्षी तुमच्यासाठी टर्निंग पॉईंट ठरणार आहे, कारण का ग्राउंड कोणाचे जास्त पडत नाही. आणि तुम्ही पहा ना मुलींच्या जागा किती होत्या काय त्या पुण्याला, तुम्ही पहा एकोणचाळीस सव्वीस, ओबीसीचा कट ऑफ आहे जनरलचा, मुलांचा ओबीसी पंचवीस बाळांनो विचार करा, मुलांचा ओबीसी पंचवीस कट ऑफ आहे, मुलींचा सव्वीस आहे, मुलांचा पंचवीस आहे. मग तिथं जागा नव्हत्या का ओबीसीला? ओबीसीला जागा किती होत्या तुम्ही पाहू शकता बाळांनो, तिथं ओबीसीला जागा आहेत सर्वसाधारण तीन जागा आहे. मग आता तीन जागा होत्या, मग कट ऑफ जास्त लागायला पाहिजे ना, जागा कमी म्हटलं तर कट ऑफ जास्त लागायला पाहिजे, मात्र कट ऑफ किती कमी लागला तुम्ही पाहिलं असेल. याचं कारण आहे का विद्यार्थ्यांना पेपरला बसवायचे, तेवढे विद्यार्थी त्यांना पेपरला बसवणं क्वालिफाय करणं गरजेचं असतं, त्याच्यामुळे तो कट ऑफ लागला. दुसरी गोष्ट, नाशिक अहिल्यानगरचा कट ऑफ पहा तुम्ही, कट ऑफ लागला ना ती यादी आली, तुम्ही बघा मुलांना शून्य देखील मार्क आहेत, पण आणि राहिला प्रश्न चिप घोटाळा किंवा ते शून्य मार्क, हे सगळीकडे झालेलं नाही. पुणे शहरची भरती एकदम पारदर्शक आहे, नाशिक ग्रामीण एकदम पारदर्शक चालू आहे, किंवा बाकीच्या ठिकाण ठाणे शहर असेल एकदम पारदर्शक चालू आहे.
नवी मुंबई असेल एकदम पारदर्शक. ते फक्त मुंबईला एक प्रॉब्लेम आलेला आहे आणि बाकी दोन तीन ठिकाणी प्रॉब्लेम आहे, सगळीकडे काय तो प्रॉब्लेम नव्हता. आलं लक्षामध्ये? त्या संदर्भात सोशल मीडियाच्या माध्यमातून आवाज पण उठलेला आहे आणि त्याच्यावरती कारवाई पण होईल आणि कोणावरही अन्याय होणार नाही. मात्र लक्षात ठेवायचंय, आता काही वेळेस काय होतं, एखाद्या विद्यार्थ्याची लेखी असती पण ग्राउंड असतं पन्नास मार्काचं किंवा विद्यार्थिनीची किंवा पण त्यांची लेखी पण पन्नासच मार्काची असते, त्यामुळे तो शंभर होत नाही. आणि लक्षात ठेवा, लेखी परीक्षा खूप महत्वाची आहे. आता या वर्षीचं तुमचं कट ऑफ, या वर्षीचं तुमचं मेरिट हे लेखी परीक्षेवरतीच डिपेंड करणार, लक्षात ठेवा. हा एखादा म्हणेल सर मला सव्वीस मार्क आले, तू जर ग्राउंडच्या कट ऑफ मध्ये जर बसत असेल त्याला आपलं काय करू शकत नाही. आलं लक्षामध्ये? म्हणजे ग्राउंडच्या कट ऑफ मध्ये बसणं एवढे मार्क तुला घेणं गरजेचं आहे. म्हणजे मला काय सांगायचंय, या वर्षी तुम्हाला मार्कांचा एक अंदाज सांगतो. या वर्षी कोणताही जिल्हा असू द्या, मुंबईचा तर एकदम कमी मेरिट लागणार आहे, मुंबईचं एकदम कमी मेरिट राहणार आहे, मुलांचं किंवा मुली असो किंवा अथवा मुलं असो एकदम नॉर्मल मेरिट राहणार आहे. मुलांना मार्क पडत नाही, पहिले दोन तीन दिवस अजिबात ते मार्क पडले नाही, आता तरी मार्क पडायला लागले. दादांनो, ओपनच्या मुलांचा जर विचार केला एक्केचाळीस आणि त्रेचाळीस हे मार्क खूप होतील. इथं मेल घेतोय, इथं फिमेल घेतोय. ओपनच्या मुलींचा जर विचार केला सदोतीस ते एकोणचाळीस हे खूप मार्क होतील त्यांना, कोणत्याही जिल्ह्यामध्ये हे मार्क खूप होतील. आता तुम्ही म्हणाल सर इथं ते एवढं लागलं, त्या ठिकाणी प्रॉब्लेम असा राहतो, त्याचा जागांचा जो रेशो आहे ना तो कमी असतो. म्हणजे आता सपोज एखाद्या ठिकाणी एकच जागा आहे एखाद्या कॅटेगरीची, ओबीसीची पन्नास जागा आहे आणि सपोज एनटीडीची एकच जागा आहे, मग एनटीडीचा कट ऑफ तिथं वाढू शकतो, ओपनच्या बरोबर तो कट ऑफ लागू शकतो. मात्र रेग्युलर सरासरी ज्या जागा असतील त्या ठिकाणचा जर कट ऑफचा विचार केला तर या दरम्यान कट ऑफ झाला म्हणजे ज्या मुलीला सदोतीस प्लस मार्क आहेत, सदोतीस प्लस मार्क आहे लेखी परीक्षेला ग्राउंडला, सॉरी सदोतीस प्लस मार्क असणारी जवळजवळ कोणत्याही जिल्ह्यामध्ये मुलगी पेपरला क्वालिफाय होऊ शकते, लक्षात ठेवा. सदोतीस प्लस मार्क असणारी. मग एक आता भरपूर मुली आहेत का ज्यांना पंचेचाळीस, त्रेचाळीस, एक्केचाळीस, चाळीस, एकोणचाळीस, पंचे सत्तेचाळीस असे मार्क आहे. ज्या मुलींना चाळीस प्लस मार्क आहेत त्यांनी बिंदास सगळं सोडून लेखी परीक्षेवर जोर द्या, कारण का नुसतं ग्राउंड वरती पोलीस होत नाही. लक्षात ठेवा, तुम्हाला लेखी परीक्षेची जोड लागणारच आहे, कारण की जर कट ऑफ कमी लागला म्हणजे जे काही विद्यार्थी असतात त्यांचं ग्राउंड कमी असतं पण लेखी जास्त असते, अशा पण विद्यार्थ्यांना त्या कट ऑफ मध्ये बसण्याची संधी मिळते आणि फायनल कट ऑफ त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उचलला जातो. ओके, त्यानंतर आता काही रताळे लोक म्हणतात का बा लेखी लेखीवर ग्राउंडवरती पोलीस होतो, ग्राउंड ग्राउंड वरती कधीही पोलीस होत नाही, लक्षात ठेवा. ते क्वचित एखाद्या जिल्ह्याला बाय चान्सली होतं. बाळांनो एवढं तरी समजलं पाहिजे, ग्राउंड आणि ग्राउंडला पन्नास पैकी पन्नास मार्क घेणारे आजपर्यंतचा इतिहास आहे. म्हणजे काही होतात पण बऱ्याच वेळा असं निदर्शनाचं पन्नास पैकी पन्नास ग्राउंडला घेणारे विद्यार्थी पोलीस झालेले नाहीयेत, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळे असं म्हणजे आता तुम्ही म्हणशाल आम्हाला पन्नास पडले असते, तुमची लेखी पण तेवढी राहते. आता बऱ्याच वेळा काय होतं, ज्युनियर मुलं असतात त्यांचं ग्राउंड पन्नास पैकी पन्नास पडतं, पण लेखी परीक्षा तेवढी नसते, त्यामुळे तिथं इथं मार्क त्यांना पन्नासच पडतात लेखीला बी आहे. मी असं माझ्या डोळ्यांनी पाहिलेलं भरपूर ठिकाणी का मुलं असतील अथवा मुली असतील का ज्यांचं ग्राउंड पन्नास पैकी पन्नास आहे आणि लेखी पंचेचाळीस आहे, नाही मिळ बसत. आलं लक्षामध्ये? तुमचं ग्राउंड पंचेचाळीस नाही चाळीस असू द्या पण लेखी नव्वद असू द्या, तुम्हाला निवड अंतिम निवड यादीमध्ये येण्यास संधी असते. आलं लक्षामध्ये?
म्हणजे दोन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत. मी म्हणत नाही का ग्राउंड महत्वाचं नाही, ग्राउंड पण महत्वाचे. जर तुमचा कट ऑफ छत्तीस मार्काचा लागला आणि तुला जर सत्तेचाळीस मार्क आहे तर दादा तुला अकरा मार्काचं लीड आहे, म्हणजे तुला ग्राउंडचा फायदा होणारच आहे. त्या अकरा मार्क तो टोटल मध्ये जमा होतात. ओके, हा त्याच्यानंतर आता ओबीसीचा जर विचार केला आपण, ओबीसी ओबीसी ह्या कॅटेगरीचा जर विचार केला तर लक्षपूर्वक ऐका इकडं, ओबीसीचे विद्यार्थी एकोणचाळीस एक्केचाळीस मार्क ओबीसी ला आणि या ठिकाणी सदोतीस अं, हा छत्तीस ते एकोणचाळीस दरम्यान ओबीसीच्या मुली. मग बाकीच्यांनी सगळ्यांनी समजून घ्यायचं का आपला जे काही रँक असेल, आपलं जे काही मेरिट असेल, आपलं जे काही कट ऑफ असेल याच्या खाली येणार आहे. तुम्ही सोलापूरचं पाहू शकता, नगरच्या लिस्ट आल्या पाहू शकता, किंवा त्या मार्कांच्या ज्या लिस्ट भेटतात, आज ग्राउंड झालं का त्या लिस्ट भेटतात, त्या लिस्ट पहा. आलं लक्षामध्ये? काही अज्ञान लोकांचं ऐकत बसू नका, काहींना त्यातलं काही समजत नाही, फक्त ह्या ह्या हु करणे बसले. विद्यार्थ्यांच्या याच्याशी खेळलं जातं काही लोकांना, अजिबात काही नाही. कोणचं कोण आमच्या यांच्या आमच्या टाकलं पन्नासचं, आमच्या टाकलं सत्तरचं, आमच्या टाकलं साठचं, आमचं टाकलं. अहो तुमच्यानी पन्नास पैकी पन्नास टाकलं, पण तुमच्याची लेखी पन्नास पैकी किती आहे, आपल्या शंभर पैकी लेखी बावीस मार्काची. म्हणजे ह्या पण गोष्टी असतात. त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, अजिबात कोणाच्या भूलथापांना बळी पडू नका. दादांना पोस्ट आपल्याला काढायची, आपल्याला माहिती असतं स्पर्धा किती, आपण ग्राउंड देऊन आलेलो आहे, किती मुलं कसे पळतात चित्तगत आपण पाहिलेले. त्याच्यामुळे मस्तपैकी अभ्यास करा. ग्राउंड ज्यांचे ज्यांचे ग्राउंड व्यवस्थित द्या. ग्राउंडच्या संदर्भातला कट ऑफ आणि व्हिडिओ इथून पुढे आता रेग्युलर पोलीस भरतीच व्हिडिओ आपले येत जातील, लक्षात ठेवा. या ह्या दरम्यान जरी मार्क असतील तरी नाराज होऊ नका. आता मी तुम्हाला अजून cut off, final cut off मी त्याच वेळेस सांगेन की ज्या वेळेस आपल्या सगळ्या याद्या प्रसिद्ध होतील किंवा सगळ्या याद्या माझ्या हातात येतील, ज्या वेळेस सगळ्या याद्या हातात राहतील त्यावेळेस आपण राईट काढून तुम्हाला कट ऑफ सांगू. पण सध्याच्या घडीला हा जो कट ऑफ आहे हा कट ऑफ सुद्धा त्या ठिकाणी योग्य आहे. आलं लक्षामध्ये? एवढा म्हणजे आतापर्यंत झालेल्या एकूण ग्राउंडचा जर विचार केला, आतापर्यंत झालेल्या एकूण ग्राउंडचा जर रेशो काढला तर या दरम्यानच कट ऑफ लागेल, याच्या पुढे कट ऑफ जाणार नाही. पण जर जर पुढे जर काही झालं जास्त कमी तर मग कट ऑफ वाढू शकतो. ओके, अशा प्रकारे मित्रांनो माझ्या पोलीस भरती बांधवांना, विद्यार्थ्यांना सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा तर देतोच, मात्र तुम्हाला ग्राउंडसाठी खूप खूप शुभेच्छा. बेस्ट ऑफ लक सर्वांना. हारदेज ऑनलाईन अकॅडमी व आपला जो युट्यूब परिवार आहे त्या सर्व परिवाराच्या वतीने आपल्याला ग्राउंडसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि मी थांबतो. पुन्हा एकदा पोलीस भरतीच्या ग्राउंडच्या संदर्भात नवीन व्हिडिओ, नवीन अपडेट्स मी घेऊन येईल. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत. काही अडचण असल्यास खाली व्हॉट्सअप नंबर.
मित्रांनो, आपण जर बॉम्बे हायकोर्टला लिपिक किंवा शिपाई पदासाठी जर फॉर्म भरला असेल तर तुम्ही ते सिरीज संदर्भात मी तुम्हाला तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला आहे. मात्र पुस्तकाबद्दल बरेच विद्यार्थ्यांची विचारणा करत असतात सतत, सर आम्हाला बुक हवं आहे, बुक हवं आहे, कोणतं बुक घेऊ? तर मित्रांनो, बरेच बुक घेण्यापेक्षा तुम्हाला मी अतिशय सुंदर आणि एक महत्त्वाचं एक बुक सजेस्ट करेन का जे महाराष्ट्रात सर्वत्र उपलब्ध झालेले मित्रांनो, स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांचं पुस्तक आहे. मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालय लिपिक आणि शिपाई या सर्व पदांसाठी अत्यंत उपयुक्त असणारं, भारतीय न्यायव्यवस्थेविषयी विशेष पुरवणी असणारं, संपूर्णतः नवीन बदलत्या पॅटर्ननुसार असलेले एकमेव पुस्तक आहे मित्रांनो. याच्यामध्ये लिपिकच्या दोन हजार एकोणीस, वीस, तेवीस, पंचवीसच्या पेपर, जे चार पेपर आहे लिपिकचे झालेले पेपर आहेत पाठीमागचे, त्याच्यानंतर शिपाईचे चार पेपर झालेले आहेत, त्याच्यानंतर बावीस संभाव्य पेपर आहेत लिपिकचे, शिपाईचे एकवीस पेपर आहे. त्याचबरोबर जिल्हा व सत्र न्यायालयाची जी आत्ता भरती झाली डिस्ट्रिक्ट कोर्टची, त्याच्यामधले लिपिकचे सहा पेपर आहेत आणि शिपायाचे ते तेरा पेपर, असे टोटल सत्तर पेपर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी या बुकमध्ये भेटणार आहे. विठ्ठल नागनाथ राऊतवार सर लिखित स्मार्ट स्टडी हे पब्लिकेशनचं अतिशय महत्त्वाचं पुस्तक आहे. हे पुस्तक तुम्हाला कुठेही मिळणार आहे मित्रांनो. हे बुक खरेदी करण्यासाठी नव्वद अठ्ठावीस शहाण्णव पंच्याहत्तर सत्तेचाळीस आणि अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी डबल झिरो पंचावन्न चोपन्न या नंबरला संपर्क करायचा मित्रांनो आणि हे बुक तुम्ही मिळवायचे मित्रांनो. आलं लक्षामध्ये? या नंबरलाही संपर्क करून तुम्ही ऑनलाईन मिळू शकता, घर बसल्या मिळू शकता, आपल्या जवळच्या बुक स्टॉलवरती जाऊन पण मिळू शकता. अतिशय दमदार दर्जेदार सत्तर प्रश्नपत्रिका संच दोन हजार अठरा ते दोन हजार सव्वीस पर्यंतच्या संपूर्ण क्वेश्चन पेपरच्या आधारासह संपूर्ण झालेल्या पेपर सोबतच संभाव्य दर्जेदार प्रश्न असणारं बुक म्हणजे स्मार्ट स्टडी.